नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Study Campus या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण आज महाराष्ट्राचे महाराष्ट्राबद्दलचे वन लाइनर घेणार आहोत. महाराष्ट्राची राजधानी मुंबई. महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? नागपूर. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुणे आहे. रायगड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय होते? तर कुलाबा असं होतं. रायगड जिल्ह्याचं पूर्वीचं नाव कुलाबा असं होतं. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुणे. पुढचा प्रश्न बघूयात. महाराष्ट्राचा दक्षिण उत्तर विस्तार सातशे किलोमीटर. महाराष्ट्राचा दक्षिण उत्तर विस्तार किती आहे? सातशे किलोमीटर. आणि महाराष्ट्राला सागरी किनारा सातशे वीस किलोमीटर आहे. महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार आठशे किलोमीटर. देहू व आळंदी ही वारकरी संप्रदायाची तीर्थक्षेत्रे इंद्रायणी नदीच्या काठी वसली आहेत. कोणत्या? कोल्हापूर शहर पंचगंगा नदीच्या काठी वसले आहे. कोणत्या नदीच्या काठी? पंचगंगा. हिमरू शालीकरता प्रसिद्ध असलेले राज्यातील ठिकाण छत्रपती संभाजीनगर. कोणते तीर्थक्षेत्र गोदावरी नदीच्या काठी वसले आहे? तर पैठण हे तीर्थक्षेत्र गोदावरी नदीच्या काठी वसले आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. गोदावरी नदीच्या खोऱ्यात संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. गोदावरी नदीचं खोरं जे आहे ते संतांची भूमी म्हणून ओळखलं जातं. अहमदनगर जिल्ह्याची सीमा सर्वाधिक म्हणजे एकूण किती जिल्ह्यांना भिडलेली आहे? तर सात जिल्ह्यांना भिडलेली आहे. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून कोणत्या नदीला ओळखलं जातं? तर कोयना नदीला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखलं जातं. रेगूर या नावाने संबोधली जाणारी काळी कसदार मृदा कापसाच्या व ऊसाच्या पिकासाठी उपयुक्त ठरते. महाराष्ट्रातील बराचसा भूभाग कोणत्या अग्निजन्य खडकापासून बनलेला आहे? तर बेसॉल्ट या अग्निजन्य खडकापासून बनलेला आहे. गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची नदी आहे आणि तिला कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर दक्षिण गंगा तसेच वृद्ध गंगा म्हणून ओळखलं जातं. गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची नदी आहे आणि तिला दक्षिण गंगा तसेच वृद्ध गंगा म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न, आरोस बुद्रुक हे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आहे. अलिबाग हे रायगड जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आहे. पुढचा प्रश्न, प्रवरेकाठी वसलेल्या कोणत्या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली? तर नेवासे या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली. आरोस बुद्रुक हे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आहे. अलिबाग हे रायगड जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आहे आणि प्रवरेकाठी वसलेल्या नेवासे या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली. पुढचा प्रश्न, रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला मराठ्यांना कधी जिंकता आला नाही? पैठणपासून जवळच असलेल्या जायकवाडी जलाशयाचे नाव काय आहे? तर नाथसागर असं म्हणतात. चित्रनगरी हे मराठी चित्रपट निर्मितीचे केंद्र कोल्हापूर.
आणि विद्येचे माहेरघर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर पुणे शहर ओळखले जाते. रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला मराठ्यांना कधीच जिंकता आला नाही. पुढचा प्रश्न, राज्यातील मराठवाडा विभागात सर्वात कमी जंगले आढळतात. गोदावरी नदीकाठी वसलेल्या नांदेड या शहरात शिखांचे दहावे गुरु गोविंद सिंग यांची समाधी आहे. पुण्याजवळ खडकवासला येथे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी आहे. पुण्याजवळ खडकवासला येथे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी आहे. राज्यातील मराठवाडा विभागात सर्वात कमी जंगले आढळतात. पुढचा प्रश्न, राज्यातील मधुमक्षिका पालन केंद्र म्हणून प्रसिद्ध असलेले थंड हवेचे ठिकाण कोणते? तर महाबळेश्वर. छत्रपती शिवाजी म्हणजेच प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम कोठे आहे? मुंबई. शून्याधारित अर्थसंकल्प मांडणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र. राज्यातील मधुमक्षिका पालन केंद्र म्हणून प्रसिद्ध असलेले थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वर. छत्रपती शिवाजी म्युझियम कोठे आहे? तर मुंबई. शून्याधारित अर्थसंकल्प मांडणारे राज्यातील देशातील पहिले राज्य मुंबई, महाराष्ट्र. माझगाव डॉक मुंबई येथे काय आहे? तर जहाज बांधणी केंद्र आहे. देशातील सहकारी चळवळीत आघाडीवर असलेले राज्य महाराष्ट्र. मुंबईचे पहिले महापौर फिरोजशाह मेहता.